काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.
राम राम बाई.
राम राम.
हा, इथून फोन आलता का फर्निचरचं काही काम आहे म्हणून?
हम्म, अं, थांबा. अहो, फर्निचरवाला आलाय.
हा, या या या.
राम राम मालक.
राम राम.
या या घरातून फोन आलता का फर्निचरसाठी काहीतरी?
हा, मीच बोलवलं होतं.
हा.
हा तो सोफा आहे, विकायचा आहे.
अच्छा, हा सोफा विकायचा आहे होय.
हा, किती मिळणार याचं?
बर, याचे बघा
काय?
एक हजार रुपये मिळतात फक्त.
एक हजार रुपये? अरे मी पंधरा हजारला विकत आणलं, तुम्हाला एक हजार रुपये देणार आहेस?
हा, पंधरा हजार म्हणजे काय साहेब, जुनी झाली वस्तू आता ही.
अरे म्हणून काय झालं?
साहेब वस्तू जुन्या जुन्या वस्तू कशा बायको सारख्या असतात बघा, म्हणजे ना कामाच्या ना धामाच्या.
हळू बोल ना, ऐकेल ना माझी बायको.
साहेब बायकोले जुनी आहे का? मग माझं ऐका, जुनी झालेली बायको आपण कधी बदलत नाही, बायकोलाच बदलून आणत्यात.
हा मग काय सांगतो?
ब्युटी पार्लर मध्ये पाठवा तिला. हाय, बाकी सगळं फर्स्ट क्लास आहे, फक्त याचा कापार बदलावा लागेल.
हा बर, काय खर्च येईल?
त्याला मला पंधरा हजार रुपये खर्च येईल.
पंधरा?
माफ करा, पंधराशे पंधराशे.
बरं, काय म्हणतोय? किती पैसे देणार आहे?
हा, तो म्हणतो की ब्युटी पार्लरलाच पाठव, म्हणजे सोफ्याला त्याच्या कारखान्यात पाठव.
हा,
हा जो इकडे बस चल बस चल बस चल चल निघा.
बरं. बस बस बस, हे घ्या.
किती पंधराशे आहेत ना ती?
हो हो हो.
साहेब कुठं दिसतात? अरे राम राम साहेब.
अरे झाला का सोफा?
बघा ना साहेब.
हा हा जुना सोफा तू रिपेअर करून गेला, रिपेअरिंगला घेऊन गेला तो हा सोफा.
हो,
अरे पण हा नवीन दिसतोय मला, नवीन परवडायचा नाही, तू घेऊन जा.
अहो साहेब, एक जुना सोफा आहे तुमचा, कापड सॉलिड मारलेलं आहे, टकाटक दिसतो का नाही एकदम?
हा हा जुना सोफा आहे.
होय बघा ना साहेब.
First class.
होय साहेब.
किती the less तू याला?
ब- पंधराशे.
पंधराशे. तू दोनशे घे.
साहेब असं करू नका साहेब, गरीबाला अन्याय करू नका. पंधराशे रुपयाचं काम आहे ही.
अरे पंधराशेच्या वर मी तुला दोनशे देतो, ते दोनशे रुपये घे. हा दोनशे, येस.
म्हणजे म्हणजे सतराशे रुपये झाले.
हा अरे कशाला म्हणजे का मी सॉलिड खुश झालो माहिती आहे, आणि खुश झाल्यानंतर मी याची खुशाली वाटत असतो.
आपण हे कशाला उगीच देताय?
काय सुंदर काम केलं ना तरी.
हो ना.
वा.
नाही साहेब, पण मी काय करू दोनशे रुपये घेऊन साहेब?
हा, तू दोनशे रुपयाचं एक काम कर, तू सिनेमाला जा, नाईट शोला,
काय सिनेमा नाईट शो
बायकोला बरोबर घेऊन ये.
नाही साहेब, काय नाही, बरं नाही साहेब.
ए बरं आहे, बरोबर आहे. तू बायकोला घेऊन जा. आणि काम कर, बॉक्सचं तिकीट काढ.
काय? बॉक्स? हा म्हणजे ते दोनच माणसं बसून सिनेमा बघतात ते?
हा,
नाही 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 साहेब, नाही. ते ते तिकीट नाही मिळालं म्हणजे मग?
ते तिकीट नाही मिळालं तर मग शेवटच्या रांगेतलं तिकीट काढून बस,
आणि ते पण नाही मिळालं म्हणजे मग?
मग सिनेमा बघ. पण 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 तू जायचं हा सिनेमा.
नाही.
तुला तुला पैसे कमी पडतात का? हे आणखी शंभर रुपये घे.
काय साहेब, काय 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 हा
पण एक लक्षात ठेव, हे night show, box ticket, box ticket, बायकोला बरोबर घेऊन जायचं.
नाही, तुम्ही जोकिंग करता काहीतरी.
अहो, जोक कसला?
काय?
आमचे साहेब खुश झाले ना की असंच वागतात. घ्या ना.
Evening
कोण आहे darling?
good good evening sir.
अरे तू इथे?
Yes sir.
तुला मी काय सांगितलं होतं?
What sir?
Night show, box ticket, sir बायकोला बरोबर घेऊन जायचा.
होय साहेब.
मग?
मग काय, मी नटून थटून तयार आहे साहेब, पण बायको कुठे तयार आहे?
ओठातून निघालेले शब्द कानी पोहोचेपर्यंत शब्दांचा अर्थ कसा बदलेल काही सांगता येत नाही. तेव्हा सावधान बरं का. आपण म्हणायचं लायक आणि समोरचा ऐकायचा नालायक. हो, तेव्हा जे बोलाल ते नीट बोला हं.
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.